लोकसभा निवडणूक प्रचाराचा वेग आता वाढू लागला आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे या सध्या गावभेटी दौरा करत आहेत. मंगळवारी त्यांनी अक्कलकोट तालुक्यातील निमगाव, बनजगोळ, भोसगा, तोरणी, संगोगी, हालहल्ली, बिंजगेर गावभेट दौरा केला. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शरद पवार राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख बंदेनवाज कोरबू, काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष अशफाकभाई बळ्ळोरगी, माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे, निमगावचे माजी सरपंच महमद पठाण, बसवराज नागनसुरे, हुसेनी शेख, अण्णाराव करवीर, संजय वरकेरी, बाबासाहेब पाटील, माजी सरपंच विश्वनाथ इटेनवरू, प्रवीण शेटगार, अशोक डंगापुरे, पिंटू पाटील, श्रीशैल रब्बा आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सोलापूरच्या भाजप खासदारांनी फक्त सत्तेची मजा घेतली. तुम्ही त्यांना खासदार केले, परंतु त्यांना आता तुमच्या मतांची किंमत राहिलेली नाही, अशी टीका सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
त्यांनी घेतली, पण तुम्हाला काय मिळालं? आणि दोन्ही खासदार सोलापूरचे आणि अक्कलकोटचे, बरोबर का नाही? तुम्ही त्यांना ओळखत नव्हता, त्यांचं काही काम नव्हतं, त्यांचा अनुभव नव्हता, तरी तुम्ही त्यांना मतदान केलं. किती मोठ्या मनाचे तुम्ही, एकदा नाही दोनदा केलं, पण त्यांनी खासदारकी वाया घालवली ना. त्यांनी सत्ताधारी पक्षाचं खासदार बनणं किती काय करू शकले असते, कोट्या मला फसवण्याचं काम केलं, शेतकऱ्यांच्या पोटावर पाय दिला. लोकशाहीमध्ये ह्याच्यापेक्षा जास्त पाप काय असू शकतो? म्हणून या बारीला काँग्रेसला आणणं हे गरजेचं आहे, गावासाठी, तालुक्यासाठी, सोलापूरसाठी.